नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
यमगर्णी येथील तरुणाची आत्महत्या. मानसिक संतुलन बिघडल्याने यमगर्णी येथील तरुणाने रूममध्ये दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. ओमकार अरुण पवार, वय 24, राहणार यमगर्णी असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. या घटनेची नोंद बसवेश्वर चौक पोलीस ठाण्यात झाली आहे. ओमकार हा कोल्हापूर येथे एका कंपनीत कामाला होता. सध्या तो वर्क फ्रॉम होम करत होता. त्यांची आई गेल्या वर्षभरापासून आजारी असून त्यांच्यावर उपचार सुरू होते. ओमकार याने ही बाब मनाला लावून घेतल्याने त्याचे मानसिक संतुलन बिघडले होते. बुधवारी रात्री 9 ते सकाळी 6 या वेळेत त्यांनी दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. गुरुवारी सकाळी ही घटना निदर्शनास आली. घटनास्थळी उपनिरीक्षक रमेश पवार, हवालदार प्रशांत कुदरी यांनी पाहणी केली. ओमकार यांचे वडील अरुण पवार यांनी फिर्याद दिली आहे. त्यांच्या पश्चात आई, वडील, भाऊ असा परिवार आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar.